याच ठिकाणी याच ठिकाणी मी तर पोलीस महादर्श होत मी नाही आधी लागू लोक आणि गाडीचा नंबर घे आणि कुठल्या चौकीला जायच्या ना देकरण तुझा बाप कोण आहे माझा बाप बापरे लावूया पण नमस्कार मित्रांनो जय शिवराय आणि तुम्हाला स्क्रीनवरती व्हिडिओ दिसत असेल जो रिसेंटली कालचा व्हिडिओ आहे आणि मगरपट्टामध्ये ही घटना घडलेली आहे एका चालकाला दुसऱ्या चालकानं आणि मला तर खरंच एक कळत नाही तर चालकच चालकाचा शत्रू आहे असं कधी कधी वाटतं ठीक आहे हे व्हिडिओ बघून तुम्हाला तेच वाटेल आता स्टोरी तुम्हाला या व्हिडिओतून कधी असेल भरपूर हा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे काहीतरी कारण असेल छोटा मोठा असू शकतो गाडी इकडं तिकडे होत असते तर त्याचा अर्थ असा नाही का कोणी कोणाचा गाडीचे तोडफोड करणं कायदा हातात घेणं शिवीगाळ करणं धक्काबुक्की करणं हे होत नाही ठीक आहे तर मित्रांनो मी आता चाललेलो आहे सरला ऍक्शनचं रिएक्शन काय होतं ना तुम्हाला ठीक आहे आणि कायदा सगळ्यांना समान आहे आणि कायदा सगळ्यांना बरोबरनं उत्तर देईल ठीक आहे आणि जे व्हायचंय ते कायद्यानं होईल आता तुम्ही बघा काय होतंय आहे मित्रांनो आता आम्ही आलेलो आहे हडपसरला आणि पाठीमागं गाडीत पोलीस स्टेशन आहे आणि ज्या सोबत हे सगळं झालं ते माझ्या माझ्यासोबत राहतात ये गाडी चालक आहे तुमचं नाव काय हो जयपाल लक्ष्मण सोन ओके त्यावेळेस काय झालं होतं सगळं सांगा तो पाठी मागून आला माझ्या गाडी काय तो त्याचा साईड मिरर फुटला तो, तो मला दोन मागत होता म्हणजे तू ढोकला मी कशाला जाता म्हणजे ओके म्हणजे त्याची गाडी तुमच्या मागे गा हो माग होती रिप सर तो जाऊ पोलीस स्टेशन ओके त्यानंतर तुम्हाला शिवगाळ वगैरे हात वगैरे उचल हात उतरा एक थापड मारली कातर मारली तुझा बाप माझा बाप व्हिडिओ मध्ये सगळ्यांनी बघितलं ते सुरज पाटील आहे सुरज पाटील आहे जा काय करतो कुठल्या कुठल्या केला जा पोलीस वगैरे काय काही शकत यांच्या गाडीचं पूर्णपणे नुकसान केलं आहे समोरचे काच वगैरे फोडलेली आहे आणि त्याच्यावर पण हात चाललात आम्ही पोलीस चौकी जातोय आणि हे कधी दोन दिवस आधी झालं बरोबर आणि पोलिसांनी पूर्णपणे टाळा केली म्हणजे डिपार्टमेंट आहे ज्यानंतरने व्हिडिओ व्हायरल झाला त्यानंतरने ऍक्शन म्हणजे त्यांना बोलवलंय त्याआधी यांना किती ठिकाणी फिरवलं तुम्हाला नगर पड्यात जा म्हणतात तिकडे जा म्हणतात हडप सत्तिला म्हणतात नाटकात जे प्रशासन आपल्यासाठी प्रयत्न केले पाहिजे त्यांनी यांना फिरवलं आणि त्यावेळेस म्हणजे ही पद्धत आहे मध्ये सरळ दिसत की त्याच्यावरती हात उचलला गेला त्याची गाडीचं नुकसान केलंय आणि यांना ते म्हणते ते पोलिसवाले का तुम्ही इन्शुरन्स मध्ये करून घ्या उद्या जर यांच्या जीवाला काय झालं तर इन्शुरन्स मध्ये करून यांच्या घरच्यांना मोबादला दिला असता आणि टेम्पोवरती आपला शिंबोले आपलं धर्मचक्र आहे म्हणजे एकदम अजूनही ही परिस्थिती अजूनही तुम्हाला समाजात तु बघायला भेटते का बाबा एक तू स्वतः म्हणतो का पी पाटील आहे पाटील आहे म्हणजे तुम्ही पाटील आहे मग काय करणार खाली आमच्या म्हणजे काय बोलाव याच्या पलीकड विचाराच्या पलीकडची गोष्ट आहे आणि एक गरीब माणसावरती अत्याचार होतो हे तिथे एकटेच होते म्हणजे अजूनही जे पहिले दिवस भोगलेत आम्ही काढलेत ते अजून मी आम्ही काढतोय करायला काय अर्थ आहे का आता आम्ही पोलीस चौकीत जातोय आणि बघू प्रशासन आम्हाला काय रिप्लाय देतो आमच्यासोबत पत्रकार पण आहे तुमचं नाव काय भाऊ वसंत वाघमारे पत्रकार भाऊ यांनी सीपी वगैरेला व्हिडिओ वगैरे टाकलेला आहे आणि व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर पूर्ण ऍक्शनचं रिएक्शन होतंय आणि अजून काय रिॲक्शन होतंय ते आपण बघू पोलीस चौकीत गेल्यानंतर मित्रांनो थोड्याच वेळात पाटील साहेबांची एंट्री होणार आहे आणि पाटील साहेबांचे स्वागत पाटील चाललेले आहे कसं वाटतंय आता हे चालले पाटील साहेब पाटलांना स्पॉट वर त्याच्याकरता कायद्यापेक्षा मोठं कोणी नाही आणि डिपार्टमेंटला आणि कायद्याला सर्वोत्तम मानायचं नाही तर अशी व्यवस्था होऊ शकते तुमची हे बघा चालले साहेब तर मित्रांनो आता आम्ही चाललोय स्पॉटवरती तिथं ज्यांना ते कृत्य केलं तर वरती अत्याचार केला गाडी फोडली नुकसान केलं ना त्या स्पॉटवर आम्ही चाललोय चला एकदा आता तुम्हाला दाखवतो त्याच्यानं कशी माफी मागितली थी, जाते ठीक आहे पाटलांचं स्वागत करत आहोत आम्ही अरे पाटील साहेब हे चालले पाटील साहेब ज्यासिकास्टिक पाटील वस्ती खाली पुठियां पुढे घ्या गाडी गर्दी करू नका गर्दी करू नका गाडे गर्दी करू <laughs> नका पाटील साहेब चालले पाटील साहेबांना जाऊ द्या पाटलांना अडचण नका करू पाटलांना अडचण नाही आली पाहिजे चला पाटील साहेब गुडघेवर चालत आहेत अजून चालवा जरा फुटू दे गुडघे असायचं पाहिजे चुकी केली होणारा पाहिजे दोन मिनटं दोन मिनिटं चुकीत झाली परत करणार का चुकी अशी ठीक आहे चला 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 बस बस आयुष्याची आठवड्या हे आमची विशाल भाऊ त्याच्याकरता सांगत असतो नेहमी मी कायद्याच्या पुढे कोणी नाही त्यांना पोलिसांचं सुद्धा म्हणजे कुठली पद्धत आहे संविधानाच्या पुढे कोणी नाही ठीक आहे शेवट संविधान आणि सुरुवातीला सुद्धा संविधान काय वाटलंय सगळं चांगला वाटलंय म्हणजे कुणालाही कमी समजू नये कमी समजू नये आणि गाडीवाल्या ड्रायव्हरला तर कधी वाल्या ड्रायव्हरला आहे ना कमी समजून बाकी कुणालाही समजून घ्या कारण ड्रायव्हर हा ऑल इंडिया मध्ये पाहिजे तर बाहेरच्या देशात पण फिरतो येतो देशात पण सर्व ठिकाणी असतो पण तो आपल्या कुठल्या तरी मजुरीला कोणाला नडत नसतो त्याचा काही फायदा होत नाही सांगा उतरू हे तुम्ही आज जिथं जागतं उदाहरण बघताय ही टॅम्पो संघटनेची एकता आहे आम्ही व्हिडिओ बघितला आता भरपूर लोक आहेत भरपूर फुल पब्लिक आहे फुल पब्लिक असावीस मित्रांनो बघितले तुम्ही कायद्याची चापक आणि म्हणतात कायद्याचा दणका आहे आणि माझं फक्त सगळ्यांना एकच निवेदन राहील विनंती राहील की प्रत्येकाच्या माग कायदा आहे कायदा सगळ्यांना सर्व समान आहे आमच्या बाबासाहेब आंबेडकरांनी कायदा आहे ना खरंतर आमच्या दलितांच्या हिताचा आणि सगळ्यांच्या हिताचा बनवला आहे त्याच्याकरता कधी पण गरीबाच्या नादी लागताना दहावीस विचार करायचा कोणी पाटील असो नाही तर कोणी असो ठीक आहे या मध्ये मित्रांनो मी तुम्हाला दाखवलं नाही आमचे सगळे संघटनेचे सगळे जेवढे पदाधिकारी वगैरे आले होते जवळजवळ आम्ही चाळीस ते पन्नास लोक जमलो होतो पोलीस स्टेशनला आणि त्यानंतरनं प्रशासनावरती जेव्हा दबाव निर्माण झाला त्यावेळेस प्रशासनाने ऍक्शनचं रिएक्शन केलं त्याची धिंड काढण्यात आली आणि ही धिंड अशासाठी कि नेक्स्ट टाइम कुणीही या परिस्थिती बघून गरीब चालकावरती हात उचलणे किंवा त्याच्यावरती बदमदाटी करणे त्याच्या गाडीची तोडफोड करणे या गोष्टी थांबल्या पाहिजे आणि चालकासाठी तुम्हाला वाटत असेल कोणी नाही कायदा नाही पण आम्ही संघटनेवाले हमेशा रात्रंदिवस झटतो आणि उभा आहे ठीक आहे याच्यापुढे महाराष्ट्रामध्ये कुठेही कुणीही जर चालकावरती अत्याचार करायचा असेल ना हे व्हिडिओ बघायचा आणि त्या ठिकाणी आमचे संघटनेचे लोक उभा असणार आहे मी असणार आहे आमचे जिल्हाध्यक्ष सगळे असणार आहे तर सगळ्यांना एकदा पुन्हा एकदा जय भीम जय शिवराय आणि जय संविधान सगळ्यांनी लक्षात घ्या या गोष्टी आणि भेटूया